Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी पावभाजी. शेजवान चटणी वापरून पावभाजी कशी बनवायची त्याची रेसिपी आहे. एकदम टेस्टी आणि यम्मी, जसं की मुंबईच्या चौपाटीवर भेटते त्याप्रमाणे मस्त अशी टेस्टी टेस्टी पावभाजी आपण बनवणार आहोत. अशी पावभाजी खाल्ली तर तुम्ही बाहेरची पावभाजी नको, अशीच बनवायला हवी अशा पद्धतीची ही पावभाजी आहे. मसाला पाव कसा बनवायचा तेही दाखवलेला आहे सोप्या आणि साध्या पद्धतीत. बरं का मैत्रिणींनो, जे कोणी नवीन असतील आणि आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि छान छान अशा रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला तर वेळ न घालवता आपण आता रेसिपी स्टार्ट करूया. आपण आता रेसिपी तर स्टार्ट करतोय, पण रेसिपीत जी आपण शेजवान चटणी वापरणार आहोत ती कोठे वापरायची ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे छान अशी तुम्हाला चायनीज फ्लेवरमध्ये पावभाजी बनवता येईल. तर चला बटर पावभाजी आपण बनवतोय, तर आता लागणारं साहित्य पाहूया. चला तर गॅस चालू करून गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की बटरमध्ये न वापर करता तेलात, तर आधी आपल्याला भाज्या तेलात वाफवून घ्यायच्यात. बघा एक पळी तेल, त्या तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चम्मच जिरं, एक चम्मच पावभाजी मसाला टाकायचा, चांगली फोडणी बसू द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 टोमॅटो टाकलेले आहेत, बारीक चिरलेला फ्लावर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. गाजर थोडं थोडंसंच प्रमाण घ्यायचं आहे. हे साधारण 7 ते 8 लोकांची पावभाजी दाखवते. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा जर तुम्ही मॅपकोचा घेणार असाल तर ज्यावेळेस भाज्या शिजवता त्यावेळेस न शिजवता नंतर टाकायचा आहे. बघा कच्चे बटाटे आहेत जे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे तुकडे करून घ्यायच्यात म्हणजे पटकन मॅश होतात. तर सांगत होते की वाटाणा जर आपला फ्रेश असेल शेंगाचा तर तुम्ही भाज्या शिजताना शिजायला टाका आणि चवीनुसार मीठ टाकायचे, भाज्याला लागेल एवढंच मीठ टाकायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. जर तुम्ही जेवढ्या प्रमाणात भाजी बनवणार आहात तेवढ्याच प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय. ह्यातलं पाणी आपल्याला नंतर टाकून नाही द्यायचं, त्याच्यामुळं जेवढं आपल्याला भाजी बनवायची तेवढंच पाणी टाका. चला तर मी पाणी टाकून घेतले आणि कुकरचं झाकण लावून घेते. आता मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. चला तर कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. बघा मी एक कढई घेतली गॅस चालू करून गॅसवरती ठेवून, तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला ह्याच्यामध्ये बटरचा वापर करायचा आहे. बटर पावभाजी म्हटल्यावर बटर तर हवंच. हे बघा मी जे बाजारात 20 रुपयाचं बटर भेटतं तेवढं बटर टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चम्मच जिरं, हळद अर्धा चम्मच, टाकून चांगलं तेलात भाजून घ्यायचंय. आणि एकदम बारीक चिरलेले असे मी मीडियम साईजच्या 2 कांदे टाकलेले आहेत. एकदम लहान कट करून घ्यायच्यात कारण ते पूर्णपणे मॅश झाले पाहिजेत. त्याचबरोबर शिमला मिरची आहे ती पण मी छोटी छोटी कट करून घेतली. दोन्हीही तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचे. चला तर शिमला मिरची आणि कांदा चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम गाळ होईपर्यंत आपल्याला ह्या मसाला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे बरं का. त्याच्यामुळं ह्याला चांगलं असं भाजू द्या. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. चला तर ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. मी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे 2 चम्मच. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जिऱ्याची पूड आणि धना पावडर टाकणार आहे 2 चम्मच, जिरा पूड 1 चम्मच आणि धना पावडर 1 चम्मच. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. आणि हा जो आहे तो पावभाजी मसाला आहे. साधारण मी 3 चम्मच पावभाजी मसाला घेतलाय. जो रेडीमेड येतो तो कोणताही प्रकारचा पावभाजी मसाला तुम्ही घेऊ शकता. चला तर आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. बघा पाणी टाकलेलं आहे. आता ह्याची पेस्ट तयार करून घेतोय आपण. तर ही पेस्ट तयार करून अशीच ठेवून द्यायची. आता आपलं जे लसूण कोथिंबीर आणि अद्रक पेस्ट केली होती ते टाकलेले आहे. त्याचबरोबर त्याच्यात तमालपत्रही टाकलेलं आहेत मी 2, ते नंतर मी काढून घेणार आहे. चला तर बघा घरचा कांदा लसूण मसाला 1 चम्मच टाकलाय जेणेकरून त्याची टेस्ट वाढावी. तुम्हाला जर नको असेल तुम्ही ऑप्शन नाही टाकला तरीही चालेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बघा मी कांद्याची थोडीशी प्युरी केलेली आहे, अर्ध्या कांद्याची ती टाकलेली आहे. बिगर पाणी टाकता प्युरी करायची. टोमॅटोची प्युरी आहे एका, तेही टाकून घेतली. आणि आता जी आपण पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची. मी आत्ता ह्याच्यामधलं तमालपत्र काढून घेणार आहे आणि मसाला जो आहे तो चांगला शिजवून घेणार आहे. बघा मी काढून घेतलेली आहे तमालपत्र. आता मसाला छान शिजत आला. मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला नाही. चला तर बघा मसाला आणि कांदा ते चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चम्मच कसुरी मेथी टाकायची आहे. हातावरती क्रश करून थोडीशी कसुरी मेथी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. बघा मी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हातावरती क्रश करून ह्याच्यात टाकून घेतली. ह्या स्टेपला कसुरी मेथी टाकली की फ्लेवर खूप छान लागतो. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे धना पावडर. धना पावडर मी परत टाकून घेते. बघा, आपण त्या ग्रेव्हीमध्ये बनवली होती तरी पण परत धना पावडर टाकलेली आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच आणि ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये एक चम्मच टाकायची, म्हणजे चांगला फ्लेवर येतो. चला तर आता हा आपला मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा, मी थोडंसं पाणी टाकून हा मसाला शिजवून घेतेच, म्हणजे जेणेकरून कांदा आणि शिमला मिरची पूर्ण गाळ होऊन द्यायची आहे. चला तर आता आपला हा मसाला छान असा शिजवून घेऊया आपण. बघा, कंटिन्यू हलवत राहायचे, नाहीतर खाली लागतं. आपण कोणत्याही प्रकारचं बाकीचं मिश्रण जे आहे ते टाकणार नाही. बाकीचं मिश्रण म्हणण्यापेक्षा कॉर्नफ्लॉवर घट्टपणा येण्यासाठी बरेच जण कॉर्नफ्लॉवर वापरतात, तर आपण ती काही वापरणार नाही. तर भाजी आपली खूप छान होते अशी सुद्धा. बघा, मी आपल्या भाज्या शिजल्यात का नाही ती एकदा चेक करून घेते. कुकर थंड झालाय तर पूर्ण गाळ होईपर्यंत आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण भाज्या शिजवून घेतल्यात. मी मॅशरच्या साहाय्याने ह्या बारीक करून घेणार आहे. आता पूर्ण गाळ होईपर्यंत बारीक करून घ्यायच्या आहेत भाज्या. चला तर मसाल्यामध्ये आता आपण पावभाजीच्या भाज्या शिजवल्यात, त्यातलं जे पाणी आहे ते टाकून चांगल्या भाज्या परत शिजवून घेऊया, शिमला मिरची आणि कांदा ते. बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण नितळवून पाणी घेते आणि पाणी जे आहे ती याच्यामध्ये टाकून मसाला छान असा शिजवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून मसाल्यालाही छान असा फ्लेवर लागतो भाज्यांचा. बघा, कंटिन्यू हलवत राहायचे. चला तर तोपर्यंत आपण भाज्या मॅशरने मॅश करून घेऊया. जेवढ्या होतील तेवढ्या मी मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे, नाहीतर आपला अस्सल गावरान पद्धतीचा आहे जे की रवीनं आपला भाज्या पटकन बारीक होतात. चला तर ह्याच्यात आता एक सिक्रेट पदार्थ टाकण्याची वेळ आलेली आहे. जसं की तुम्हाला दाखवलं तसं शेजवान चटणी जी आहे ती मोठा एक चम्मच भरून ह्याच्यामध्ये टाकायची. बघा, मोठा एक चम्मच म्हणजे पोहे खायचा चम्मच न घेता त्याच्यापेक्षा मोठा चम्मच असतो, त्या चम्मचने मी एक चम्मच शेजवान चटणी टाकलेली आहे. तुम्हाला जर तसा अंदाज येत नसेल तर पोहे खायचे 2.5 चम्मच टाका, त्यामुळे आपली पावभाजी एक नंबर लागते. चला बघा, मी रवीच घेतली शेवट आणि रवीच्या साहाय्याने मी भाज्या पूर्ण मॅश करून घेतलेल्या आहेत. मॅशरनं तेवढा जोर लागत नव्हता, तर रवीने फिरवलं की भाज्या पटकन मॅश होऊन जातात, त्याच्यामुळं रवीनं मी फिरवून घेतलेल्या आहेत. चला तर आपला मसाला किती छान शिजत आलाय आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. बघा, लाल लाल भडक. आपण कोणताही बाहेरचा केमिकलचा कलर न वापरता बनवलेली पावभाजी आहे, ना की कलर येण्यासाठी बीट टाकलेला आहे. तर हा सारिकाज मसाल्याचा कांदा लसूण मसाला आणि सारिकाज मसाल्याचा लाल मिर्च पावडर आहे ती याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण शिजवलेल्या आता भाज्याही याच्यामध्ये टाकून घेतल्यात आणि पावभाजी एक 5 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची.
बघा, थोडंसं पाणी जे कुकरमध्ये भाज्या राहिल्या होत्या त्याच्यासाठी टाकलेलं आहे. तर आणखी पाणी न टाकता मी एवढ्याच प्रमाणात पाणी टाकून पावभाजी छान अशी शिजवून घेते. तर याच्यामध्ये थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी छान अशी शिजवून घ्यायची. परत पण आपल्याला कोथिंबीर वापरायची, पण तरीही आत्ता टाकल्यानंतर भाजी बघताना पण छान वाटते, त्याच्यामुळे मी टाकलेली आहे. चला तर आपली पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ह्या स्टेपला बटर टाकायचं असेल तर तुम्ही बटर कोथिंबीर टाकू शकता. आता मी गॅस बंद करून दुसऱ्या गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. बघा, आपल्याला मसाला पाव करायचा आहे तर त्याच्यासाठी मी बटर टाकलेलं आहे तव्यामध्ये. बटर थोडंसं मेल्ट होऊ द्यायचंय. बटर मेल्ट झालं की आपल्याला त्याच्यामध्ये बघा पूर्ण बटर मेल्ट होऊ द्या अगोदर. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे पावभाजी. बऱ्याच ठिकाणी पावभाजी टाकूनच पाव भाजले जातात. त्याच्यावरती कोथिंबीर हे मिक्स करायचे आणि जे पाव आपण मधून कट करून घेतलेले असतात ते ठेवून द्यायच्यात. खूप सुंदर असा फ्लेवर येतो पावभाजीच्या ह्या पावाचा. तर बऱ्याच स्टॉलवरती किंवा हॉटेलमध्ये अशा पद्धतीने पावभाजी टाकूनच पाव भाजले जातात. तुम्हाला जर भाजी टाकायची नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला टाका, कोथिंबीर टाका, लाल तिखट टाका आणि पाव भाजून घ्या, त्याही पद्धतीचे चालेल. पण बघा अशा पद्धतीने खूप छान लागते. तर मी थोडंसं बटर वरून टाकलेलं आहे आणि छान असे पाव आता मी भाजून घेतलेत. चला तर आपले पाव भाजून झाले की आपण खायला घेऊया आता पावभाजी. चला तर पाव भाजत आले तोपर्यंत मी ताट करून घेतले. ताटामध्ये बघा एका साईडला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू ठेवून घेतलेला आहे. आणि आता हे जे भाजलेले पाव आहेत ते ठेवायच्यात. मी पावभाजीच्या ताटामध्ये पहिलीच भाजी पण घेऊन ठेवलेली आहे. आता हे पाव उचलून आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्यात. बघा, दोन पाव मी भाजून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व पाव तुम्ही भाजून खाऊ शकता. छान अशी आपली पावभाजी आता तयार झालेली आहे. मऊ मऊ एकदम पाव झालेले आहेत. बघा, तुम्हाला पावभाजीचा कलर कसा दिसतोय व्हिडिओमध्ये ते सांगा. खूप सुंदर अशी पावभाजी तयार झाली. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर मस्त अशी शेजवान चटणी वापरून चायनीज फ्लेवरमध्ये पावभाजी तयार केलेली आहे आपण. बटर पावभाजी तयार झाली. आता खाण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे.
थोडासा वरून कांदा हवा असेल तुम्ही कांदा टाकू शकता किंवा कच्चाही खाऊ शकता. बघा मी लिंबू पिळून घेते, थोडासा कांदा टाकून घेते आणि आता खाऊन घेते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे छान छान असे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.